नमस्कार gajhal pravinya परिवार, मी नीलिमा ताटके आज आपल्याला अनलज्वाला वृत्तातील माझी एक gajhal सादर करते. शीर्षक आहे राधा. सावळा हरी मुरली धरतो स्मरते राधा. सावळा हरी मुरली धरतो स्मरते राधा, त्यास पाहता आनंदाने झुलते राधा. स्वर मुरलीचे पडता कानी होत बावरी. स्वर मुरलीचे पडता कानी होत बावरी, यमुने काठी कृष्ण चिंतनी रमते राधा. निळ्या सावळ्या कृष्ण सख्याचे सदैव पूजन. निळ्या सावळ्या कृष्ण सख्याचे सदैव पूजन, प्रेम शुभंकर आठवता मग दिसते राधा. निळ्या सावळ्या कृष्ण सख्याचे सदैव पूजन, प्रेम शुभंकर आठवता मग दिसते राधा. कामधामते विसरून जाते दिसता मोहन. कामधामते विसरून जाते दिसता मोहन, भेट तयाची व्हावी म्हणून झुरते राधा. कामधामते विसरून जाते दिसता मोहन, भेट तयाची व्हावी म्हणून झुरते राधा. श्रीहरिसंगे सतत रहावे तिला वाटते. श्रीहरिसंगे सतत रहावे तिला वाटते, होत अंगणी तुळस मंजिरी फुलते राधा. श्रीहरिसंगे सतत रहावे तिला वाटते, होत अंगणी तुळस मंजिरी फुलते राधा. कृष्णा आधी नाव तियेचे घेती सारे. कृष्णा आधी नाव तियेचे घेती सारे, प्रीत अलौकिक सार्थ खरोखर ठरते राधा. कृष्णा आधी नाव तियेचे घेती सारे, प्रीत अलौकिक सार्थ खरोखर ठरते राधा. जपत रहावे श्रीकृष्णाला रात्रंदिनती. जपत राहते श्रीकृष्णाला रात्रंदिनती, जलप्रतिबिंबी कृष्ण पाहते खुलते राधा. जपत राहते श्रीकृष्णाला रात्रंदिनती, जलप्रतिबिंबी कृष्ण पाहते खुलते राधा. सावळा हरी मुरली धरतो स्मरते राधा, त्यास पाहता आनंदाने झुलते राधा. धन्यवाद.